महाराष्ट्रात सन 2000 साली 128 सहकारी साखर कारखाने व 9 खाजगी साखर कारखाने होते. 25 वर्षात खाजगी साखर कारखान्याच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून आज मितीला जेवढे सहकारी साखर कारखान्यांची संख्या आहे तेवढीच खाजगी साखर कारखान्यांची संख्या आहे. त्यामुळे सहकारी साखर कारखानदारीपुढे खाजगी साखर कारखानदारीचे मोठे आवाहन असून सहकारी साखर कारखानदारीला बदलत्या काळाची पावले ओळखून काळानुरूप बदल करावे लागणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या 2024-25च्या 70व्या गळीत हंगामाची सांगता कारखान्याचे मार्गदर्शक व ज्येष्ठ संचालक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट राहुल रोहमारे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनालीताई रोहमारे यांच्या शुभ हस्ते श्री सत्यनारायण महापूजा करण्यात आली. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांच्या ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांचे सर्वांगीण हित जोपासण्याच्या आदर्श विचारांवर व कारखान्याचे ज्येष्ठ संचालक व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना अविरतपणे प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. 121 दिवस चाललेल्या 2024-25च्या गळीत हंगामात 6,58,500 मेट्रिक टन ऊसाचे गाळप होऊन 7,34,450 क्विंटल साखर पोती उत्पादन झाले असून सरासरी साखर उतारा 11.19% मिळाला असला तरी गाळप हंगाम नुकताच हंगाम बंद झाल्यामुळे पुढील प्रोसेसिंग सुरू असून अंतिम साखर उतार्याची आकडेवारी अंतिम होणे बाकी असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितले. ते पुढे म्हणाले की ज्याप्रमाणे खाजगी क्षेत्रामध्ये व्यावसायिक व व्यापारी बदल करण्याबाबत त्वरित निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी केली जाते, त्याप्रमाणे सहकारी साखर कारखान्याला ऊस उत्पादक शेतकरी, कर्मचारी व कारखान्याच्या निगडीत घटकांचे नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन निर्णय घ्यावे लागतात. नवीन साखर कारखान्याच्या उभारणीस परवानगी देताना कारखान्याच्या भागातील ऊस उपलब्धतेची परिस्थिती पाहून उभारणीस मान्यता दिली पाहिजे असे मत व्यक्त करून सहकारी साखर कारखान्यांमुळे ग्रामीण भागात आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक सुधारणांचा पाया घातला जातो याचा विचार होणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले.
माननीय संचालक मंडळातील सर्व सदस्यांना विनंती आहे.
किमान 160 दिवसांचा गाळप हंगाम होणे अपेक्षित असताना गळीत हंगाम आता 90 ते 120 दिवसांचा होत आहे. त्यामुळे साखर कारखान्यांचे आर्थिक गणित बिघडत चालले आहे. दैनंदिन स्थिर खर्च कमी होण्यासाठी जास्तीत जास्त ऊस गाळप होणे आवश्यक असून त्यासाठी ऊसाची उपलब्धता असणे अत्यंत गरजेचे आहे. त्याकरिता ऊस विकासावर भर देऊन कारखान्यांच्या कार्यक्षेत्रात जास्तीत जास्त ऊस उपलब्धता करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितले. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व पदाधिकारी, ऊस उत्पादक सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा चांगले रिझल्ट घेऊन आपल्याला हा चालवण्यासाठी हा एवढा खर्च शेवटचा भांडवली खर्च आपल्याला करावा लागणार आहे. हे झाल्यानंतर एवढ्या बॉयलरवर पुढे काही करू शकत नाही आणि म्हणून आपण एवढं बॅलन्स करून चांगली चांगली साखर कशी मिळणार, चांगले रिझल्ट आपल्याला ऑपरेशन मध्ये कसे मिळतील हे आपण त्याच्या माध्यमातून साध्य करणार आहे. पुढं काय करायचं नंतरचा भाग आहे, आता त्याच्यावर बोलणं संयुक्तिक होणार नाही. परंतु आज या हंगामाच्या दरम्यान आपण पाहिलं केंद्र सरकारने 10 लाख मेट्रिक टन साखर एक्सपोर्ट करण्याचा निर्णय घेतलाय. आपणही आपल्याला कोटा मिळाला 25,800 क्विंटलचा. त्या कोटा आपण त्यामध्ये सौदाही केलेला आहे. त्याची लिफ्टिंगही झाली, एक्सपोर्ट झाली का परदेशात नाही गेली, अजून परदेशात जायची राहिली तेव्हा आपल्याला चांगला दर या माध्यमातूनही मिळालेला आहे. आताच एक शिबिर झालं बारामती येथे, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट, कृषी विज्ञान केंद्र, मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमानाने बारामती येथे ऊस पिकामध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवण्याचं काम आणि खर्च कमी करण्याचं काम त्याच्या माध्यमातून साध्य झाले. आणि म्हणून AI, कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाचा वापर भविष्यामध्ये आपण करू शकतो, त्याच्यातून अतिरिक्त उत्पन्न कसं मिळेल याचाही प्रयत्न आपल्या सर्वांना त्या ठिकाणी करावा लागणार.